shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. रांजणगाव MIDC येथून व्यावसायिक मीटिंग संपवून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या व्यापाऱ्याचा पाठलाग करून 2 ते 3 चोरट्यांनी लाकडी दांडके व लोखंडी रॉड दाखवून ठार मारण्याची धमकी दिली. वाहनाला धडक देऊन नुकसान केल्याची घटना नगर पुणे रोडवरील केडगाव येथील रंगोळी हॉटेलजवळ घडली. याबाबत अमोल ओमप्रकाश लड्डा यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात अमोल लड्डा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षक विरोधी शासन निर्णय रद्द करण्यासाठी जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने जिल्हा परिषदेत माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. विविध शासन निर्णयाने शिक्षण व शाळेचे भवितव्य उद्ध्वस्त होत असताना हे शासन निर्णय त्वरित रद्द करण्यासाठी जोरदार निदर्शने करण्यात आली आहे. जमिनीच्या मोजणीसाठी 2 वर्षापूर्वी फी भरूनही भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अद्यापपर्यंत मोजणी केली. या कारभाराच्या निदर्शनार्थ जनाधार सामाजिक संघटनेच्या वतीने भूमी अभिलेख कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. जनाधार सामाजिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश पोटे, विश्वास फुलारी, अशोक बनसोडे, सुरेश कासब आदी पदाधिकारी उपस्थित होते. एका विवाहितेवर 4 अनोळखी इसमांनी घरात घुसून जबरदस्तीने सामूहिक अत्याचार केल्याची गंभीर घटना केडगाव उपनगरात घडली आहे. पीडित विवाहितेवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून अत्याचार करणारे संशयित पसार झाले आहे. त्यानंतर इतर 3 संशयित आरोपींनी आळोपाळीने तिच्यावर अत्याचार केला असल्याचे जबाबात म्हटले आहे. संशयितांनी लाल रंगाची टोपी, मेहंदी रंगाचे मास्क व विविध रंगाचे कपडे परिधान केले होते. सर्व संशयित आरोपी अंदाजे 30 ते 35 वर्षीय वयाचे असल्याचे पीडितेने म्हटले आहे.
शहरातील सावेडी परिसरातील साईदीप नगरातून एका व्यावसायिकाची लाखोची कार चोरीला गेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेश सुरेश गावडे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे सिमेंट वीट व्यवसाय करत असून MIDC परिसरात स्वतःचा कारखाना चालवतात. त्यांनी सन 2020 मध्ये MH 16 CE 7772 क्रमांकाची टाटा कंपनीची हॅरियर ही चारचाकी कार खरेदी केली होती. तपास करूनही कार कुठेही आढळून आली नाही. अखेर कार चोरीला गेल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.